मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या चाहत्यांसाठी एक खूप मोठी आनंदाची बातमी आहे. बिग बॉस मराठीच्या काही सदस्यांना एंटरटेनर ऑफ the इयरच्या अवॉर्डसाठी नॉमिनेशन्स मिळालेले आहेत. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. एका खूप मोठ्या अवॉर्ड शोमध्ये बिग बॉस मराठीच्या घरातील काही सदस्यांना नामांकन मिळाले आहेत. तर नेमका कोणता आहे हा अवॉर्ड शो आणि कोणकोणते सदस्य झाले त्या अवॉर्डसाठी नॉमिनेट, हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार इंटरनॅशनल आयकॉनिक अवॉर्ड्स मराठी 2024 या अवॉर्डसाठी बिग बॉस मराठीच्या काही सदस्यांना नामांकनं मिळाली आहेत आणि हे सदस्य आहेत arbaz patel, abhijeet sawant, nikki tamboli, ankita prabhu valavalkar, suraj chavan, Pandharinath Kamble आणि आर्या जाधव, varsha usgaonkar, dhananjay pawar, Nikhil Damle. तर मित्रांनो, या सदस्यांना एंटरटेनर ऑफ the इयरच्या अवॉर्डसाठी नॉमिनेशन्स मिळाले आहेत. तर मित्रांनो, यांच्यापैकी कुठल्या सदस्याला हे अवॉर्ड मिळालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं, हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.